अमित शहा मुंबईत आलेत वाद निर्माण करू नका हे त्यांनी सांगणे स्वाभाविक आहे कोणताही नेता हेच सांगणार मेजॉरिटीने राहा विजय संपादन करा मुंबई जगातील जास्तीत जास्त गणेशोत्सवाचे कार्यक्रम होतात अंतर्गत प्रश्न आहे वेगवेगळे नेते वेगवेगळ्या पक्षाचे असतात कोण कुठे उपयोगी पडतो याचा अभ्यास करून स्थानिक नेते सांगतात त्यानुसार दौरे होतात आम्हीही आम्हाला जे नेते पाहिजे ते सांगतो आमचे ग्रुपचे कॅप्टन आहेत अजित पवार निवडणूक लढवणार मध्येच ते शस्त्र टाकू शकत नाहीत लोकसभा निवडणुकीत जे झाले ती व्यथा मांडली मी अठ्यात्तर वर्षाचा आहे मला लढ्याला का सांगतात वय आहे काही मुद्दा नाही सरकार सर्वांचे पैसे देणार अशी पुंजी जमा होते तसेच देणार उशीर होणे हे काही नवीन आहे का काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या सरकारच्या काळात ही तीन वर्ष उशीर होत होता प्राधान्य कशाला हे ठरवलं जातं महायुतीच्या तिन्ही घटकांना चांगले यश मिळायचे असेल तर त्यांनी एकमेकांवर वक्तव्य करू नये विरोधकांना खाद्य देऊ नये मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी सूचना दिली आहे आनंदाचा शिदा सर्वांपर्यंत पोहोचला मागच्या वेळी नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के मिळाला होता मी काल अडीच पावणे तीन तासात मुंबईहून आलो काम चांगल्या पद्धतीने होत आहे लोकप्रतिनिधी नाशिकच्या खड्ड्याबाबत आवाज उठवला ठीक आहे आयुक्त आणि अधिकारी घेतील मला दौऱ्याची आधी कल्पना नव्हती माझे उद्घाटन आहे काही दिवस राहिले आहेत आचारसंहिता लागू होण्यासाठी त्यासाठी उद्घाटन आहेत म्हणून मतदारसंघात जात आहे राज्यपाल यांच्याबाबत आदर आहे गणेशाचे दर्शन पण घेणार आहेत आणि महायुतीची बैठक पण घेतली त्यांनी म्हटले की महायुतीतले वाद टाळा लोकसभेसारखी पुनरावृत्ती अशा स्वरूपात स्वाभाविक असे कुठलाही नेता हेच सांगेल ना सगळ्यांनी एकत्रित राहा आणि विजय संपादन करा मेजॉरिटी आणा हेच सांग आणि गणेश दर्शनाला म्हटलं तर मुंबईमध्ये अं मला वाटतं सगळ्या हिंदुस्थानाने जगामध्ये जास्ती जास्त गणपती अ सार्वजनिक गणपती कार्यक्रम होत असतात आणि त्याच्या दर्शनासाठी सगळे लोक अगदी परदेशातून सुद्धा येतात ते दरवर्षी येतात त्याने दर्शन घेतले उत्तम गोष्ट आहे शरद पवार साहेब दर्शनाला गेले चांगली गोष्ट आहे राहुल गांधींनी असं म्हटलंय की विधानसभा निवडणुकीसाठी मी महाराष्ट्रामध्ये येणार म्हणजे काँग्रेस महाविकास आघाडीचे लोक सांगते तिथे मी सभा गेल्या लोकसभेमध्ये याच्यानंतर हा बदल दिसतोय का राहुल गांधी आता त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे असे आहे की वेगवेगळे नेते असतात वेगवेगळ्या पक्षांची कुठे कुठला नेता अधिक उपयोगी पडतो कुठे फायदा होतो याचा अभ्यास जे आहे स्थानिक आणि त्या विभागातले जे आहेत नेते करत असतात आणि त्यानुसार मग ते सांगतात किंवा आमच्या इकडे या आम्ही मिटिंग घेतो आणि मला असं वाटतं की लोकशाहीमध्ये तो, तो तसा सगळ्यात अधिक आहे आम्ही पण तेच करणार आम्हाला जे नेते पाहिजे शरद पवारांकडे टिकावं लागणार नाही म्हणून अजित पवारांनी चुकल्याची कमोडी असं विजय वडेट्टीवार आता तो भेटे जे वडेट्टीवार विरोधी नेते आहे प्रत्येक रोज काहीतरी बोलल्याशिवाय कशा काढ अजितदादा आम्ही तुम्हाला सांगतो दादा निवडणूक लढवणार शेवटी काय आहे की ते आमच्या ग्रुपचे कॅप्टन आहे ते मध्येच काही शस्त्र टाकू शकतच नाहीत परंतु त्यांची ती व्यथा जे आहे आजच्या निवडणुकीमध्ये जे काही झालं ती व्यथा त्यांनी जे आहे लोकांसमोर मांडलेली आहे ते याआधी पण असं म्हटलं होते की बारामती मधन मी लढण्यास इच्छुक नाही मिळेल त्यांनी फारशी सुद्धा दाखवली होती काही असं म्हटलं मी पासष्ट वर्षांचा ठीक आहे आता काय करता मला ते सांगतात मी अठ्ठ्याहत्तर वर्षाचं आहे आणि <laughs> मला साहेब लढायला अनेक योजना योजनांचा निधी बंद केला कर्मचाऱ्यांचे पगार थकलेत मात्र ते असताना सरकार दीड हजार रुपयांमध्ये मत विकत घेते आहे अशी टीका केली बघा हे अस नाही सरकार सगळ्यांचे पैसे देणार म्हणजे देणार आता जस जसे जे आहे त्यांच्याकडे पूंजी जमत जाते निधी जमत जातो तस तस त्याचं ते वाटप ते करत असतात हे दे आजचं आहे का विद्यार्थ्यांचे सुद्धा काही पैसे जे आहेत कॉलेजचे जे रखड आज नाही म्हणजे आमचं जे सरकार होतं रा, काँग्रेस राष्ट्रवादीचं ते आहे त्यावेळेला सुद्धा दोन दोन तीन तीन, तीन, तीन वर्षाचे पैसे रखडत होते पण ते मिळतात शेवटी प्रायोरिटी कशाला देतात ते ठरवतात फायनान्स वगैरे आणि त्याच्याप्रमाणे त्या निधीचं जे आहे वाटप होतं काही दिवसांपासून महायुतीच्याच घटक पक्षांकडून राष्ट्रवादीवर टीका केली जाते मधल्या काळात गुलाबराव पाटलांनी टीका केली काल भाजपचे हाती जे आहेत त्यांनी सुद्धा अशाच पद्धतीचं वक्तव्य केलं असं आहे की महायुतीतील पक्षांना घटकांना जर चांगलं यश मिळवायचं असेल आणि मेजॉरिटीने परत सरकार आणायचं असेल तर मला असं वाटतं की त्यांनी एकमेकावर आपापसामध्ये कुठल्याही प्रकारचं वक्तव्य करू नये जेणेकरून जेणेकरून विरोधी पक्षांना खाद्य मिळेल शेवटी आपलं आता लक्ष एकच आहे ते म्हणजे पुन्हा एकदा जिंकून येणं आणि सरकार बनवणं आणि मला असं वाटतंय की मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे सरकार बनव आणि मला असं वाटतंय की मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे फडणवीस या सगळ्यांनी त्यांनी अजितदादांनी सुद्धा सगळ्यांनी सगळ्यांना सूचना दिलेल्या आहेत की आपण जरा व्यवस्थित ह्या घडीला जो इलेक्शन फिवर चढत चाललेला आहे त्यावेळेला अयोग्य अशा प्रकारचं कुठलाही वक्तव्य करू नये असं सगळ्यांनी सांगितलं धन्यवाद आनंदाचा शिदा जो तो आता गंभीरच्या काळामध्ये लोकांना दिला जातोय साधारणतः या सणासुदीच्या काळामध्ये किती लोकांपर्यंत तो पोहोचवण्याचा तो सूचना केल्या जवळजवळ नव्याण्णव टक्के मागच्या वर्ष नव्याण्णव पूर्णांक नऊ टक्के लोकांपर्यंत पोहोचला होता ह्या वेळेला सुद्धा तो सगळीकडे पोहचवतो काहीही काळजी करायचं कारण नाही सगळीकडे जे आहे माग पोचलेला आहे आणि सगळीकडे वाटप सुरू आहे व्यवस्थित धन्यवाद साहेब रस्त्यांमधून काही मुंबईच्या रस्ते ते नाही मी खरं सांगतो काल मी आमच्या पाठवले उत्तर मी अडीच पावणे तीन तासांमध्ये आलो हा थोडीशी कुठे कुठे आपल्याला हे सापडते काय ट्रॅफिक पण ती क्लिअर होते कारण जिथे जिथे जे आहे डायव्हर्जन आहे जिथे जिथे खालीवर रस्ते आहेत ते त्यांनी नेट केलेले आहेत आणि काम अतिशय जोमानात सुरू आहे तर आता जे चांगलं काम होत असेल आणि मी स्वतः त्याचा अनुभव घेता घेतो आहे माझ्या लोकांना विचार सुद्धा विचार अक्षर पावणे ते तासांमध्ये मी काल सुध्याल धन्यवाद आता ठीक आहे ना की आता जर काही अडचणी असेल तर लोकप्रतिनिधी किंवा इतर सगळे लोक त्या संदर्भामध्ये आवाज उठवणार आणि प्रशासनाचे लक्ष जे आहे त्या प्रश्नाकडे वेधनाचा तो, तो प्रश्न आहे त्याच्यामध्ये काय फार मोठी दुश्मनी आहे किंवा कोणाशी असं काय किंवा या कामाकडे जास्त लक्ष द्या हाच त्याचा हेतू असतो आणि ते मला असं वाटतं की ताबडतोब कमिशनर अर्थात त्यांचे जे काही इंजिनियर्स वगैरे त्याच्यामध्ये ते लक्ष घालतात राज्यपाल नाशिकमध्ये लोकप्रतिनिधीची भेट घेणार आहेत आपण काही माझं काय आहे की मला अगोदर कल्पना काही उद्घाटन ठेवून आणि तुम्हाला आता कल्पना आहे आता काहीच दिवस राहिलेले आहेत आहेत आचारसंहिता नंतर काही उद्घाटन होणार माझे बरीचशी उद्घाटन बाकी आहे त्यामुळं मला बाकी राज्यपाल येत आहेत त्यांच्याबद्दल मला आदर आहे परंतु अगोदरचे कार्यक्रम ठरल्यामुळे मला द्यायला बिंचूर वरून आणि रुण तयारच आहेत ठीक आहे धन्यवाद सगळ्यांना <laughs> गणेशोत्सवाच्या सगळ्यांना शुभेच्छा <laughs> <थेके। laughs>